राज्याचे मुख्यमंत्री devendra Fadnavis हे दुटप्पी भूमिका घेणारे फडणवीस आहेत, दुटप्पी भूमिका घेणारे मुख्यमंत्री महोदयांनी आज राज्याच्या सह्याद्री अतिथीगृहावरती राज्यातल्या अनेक ओबीसी संघटनांचे प्रमुख पदाधिकारी, प्रतिनिधी, पक्षाचे प्रतिनिधी बोलवलेले आहेत, निमंत्रण देऊन बोलवलेले आहेत. पण शरदचंद्र पवार पक्षाच्या एकही प्रतिनिधीला, एकही लोकप्रतिनिधीला या चर्चेमध्ये सहभागी केले नाहीये, त्यांना निमंत्रण पाठवलेले नाहीये. म्हणजे एकीकडे ओबीसीच्या विषयावरती चर्चा करण्यासाठी, ओबीसीच्या आरक्षण संदर्भामध्ये भूमिका घेण्यासाठी ठरलेल्या बैठकामध्ये शरदचंद्र पवार पक्षाचा एकही प्रतिनिधी बोलवायचा नाही आणि दुसरीकडे मीडियाच्या माध्यमातून मीडियावरती लोकांमध्ये जाऊन सांगायचं की शरदचंद्र पवार साहेब की त्यांचा लोक, त्यांचा पक्षाचा एकही प्रतिनिधी सहभागी होत नाही आणि बाहेर या चर्चेच्या बाहेर जाऊन तो त्या ठिकाणी ओबीसीसाठी त्या ठिकाणी लढत नाही, भूमिका घेत नाही. ही दुटप्पी भूमिका आहे फडणवीस साहेब. माझा तर आरोप आहे की मंडल यात्रेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचं जे पितळ उघडं पडलं होतं, ओबीसी आरक्षणाचा मारेकऱ्याचा खरा चेहरा समोर आला होता, त्याच्याचमुळे आज devendra Fadnavisांनी या चर्चेमध्ये शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचा एकही प्रतिनिधीला बोलवलं नाहीये. जर खरा आरक्षणाचा मारेकरी कोणी असतील तर हे भारतीय जनता पार्टीचे लोक आहेत, हा माझा गंभीर आरोप आहे. असेल हिंमत तर फडणवीस साहेबांनी सांगावं की त्यांनी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाच्या एकही प्रतिनिधीला पत्र पाठवलेलं आहे निमंत्रणाचं, हे त्यांनी द्यावं, मीडियासमोर बोलावं.